इयत्ता पाचवीमध्ये नवोदय विद्यालयाची परीक्षा दिली होती, पण सिलेक्शन आता झालं या वर्षी सातवीमध्ये. तर हा नवीन कोणता निर्णय आलेला आहे की ज्याच्यामुळं नवोदय विद्यालयामध्ये पाचवीमध्ये परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये पण तिथं त्या परीक्षेच्या गुणांवरती त्यांना ऍडमिशन नवोदय विद्यालयामध्ये मिळू शकतं, याच्याबद्दल आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण स्वरूप लगड हा आपला जो विद्यार्थी होता ज्याने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये परीक्षा दिली होती इयत्ता पाचवीला, पण त्याचं सिलेक्शन आता या वर्षी झालेलं आहे सातवीमध्ये. तर हा कोणता नेमका निर्णय याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. आपण पाहते आपला एम एस के सर आपला युट्यूब चॅनल. तर हे आहे नवोदय विद्यालयाचं पत्र की जे विद्यार्थ्याला आलेलं आहे. या ठिकाणी दिलेलं आहे की दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस पालकांचं नाव दिलेलं आहे आणि सांगितले आपल्या पल्ल्याची इयत्ता सातवीच्या प्रवेशासाठी जवाहर नवोदय विद्यालय निवड आले आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तो अशा प्रकारे सातवीमध्ये विद्यार्थ्यांना डायरेक्ट नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळू शकतो, यासाठी फक्त विद्यार्थ्यांनी पाचवीमध्ये नवोदय विद्यालय दिलेले असावे. तर ही जी गोष्ट आहे याच्याबद्दल असं आहे की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नवोदय विद्यालयाची परीक्षा इयत्ता पाचवीमध्ये असताना स्वरूपने दिली होती, त्यावेळेस त्याचं सिलेक्शन त्यावेळेस झालेलं नव्हतं, याचा अर्थ तो कुठेतरी वेटिंग लिस्टमध्ये असला पाहिजे होता. त्याचबरोबर त्याचं त्यावेळेस सिलेक्शन आलं होतं सातारा सैनिक स्कूलमध्ये. सातारा सैनिक स्कूलमध्ये दोनशे त्र्याहत्तर मार्क्स स्वरूप लगडने मिळवलं, त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे. त्यावेळेस तो तिकडे गेला, तिकडे गेल्यानंतर त्याने सातवीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं आणि म्हणजे याच वर्षी सहावी त्यांनी एक वर्ष कंप्लीट तिकडे कंप्लीट केली आणि या वर्षी ते सातारा सैनिक सोडून दिलं होतं. तर ते का सोडून दिलं होतं याच्याबद्दल आपले पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामधून आपण एक डिटेल व्हिडिओ आणणार आहे. याच्यावर अगोदर आपण कल्पना दिलेली आहे सगळ्यांना याच्याबद्दल. त्याच्याबरोबर आता याच वर्षी त्याला हे पत्र आलेलं आहे की नवोदय विद्यालयात सिलेक्शन झालेलं आहे आता सातवीमध्ये, कारण त्यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ही परीक्षा दिली होती आणि तिथल्या ज्या मुलांचे सिलेक्शन झालं होतं त्यांनी ते सोडून दिलं असावे, त्यांचे काही कारण असेल. त्या जी जागा वॅकन्सी राहिली होती ती सातवी मधली जागा भरण्यासाठी त्या पाचवीमध्ये जे परीक्षा दिली त्याच्या आधार गुणांच्या आधारावरती त्याचं सिलेक्शन आता या वर्षी झालेलं आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी परीक्षा पाठीमागे पाचवीला दिलेली आहे दोन वर्षापूर्वी सुद्धा, त्यांना पण एक संधी निर्माण झालेली आहे की त्यांनाही त्या ठिकाणी कॉल येऊ शकतो. यासाठी आपल्याला कुठली लिस्ट वगैरे लागत नाही, डायरेक्ट तुम्हाला कॉल येत असतो, डायरेक्ट तुम्हाला एक लेटर ते शेअर करतात किंवा पीडीएफ शेअर केली जाते, अशा पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट समजू शकतं. तर स्वरूप लगड हा जो विद्यार्थी, तर हा प्रवास काय असा एकदमच अचानक सिलेक्शनचा झालेला नाही. चौथीमध्ये त्यांनी सुद्धा तयारी केली होती. चौथीमध्ये त्याचं बिहारमध्ये ऑल ऑल इंडिया सैनिक स्कूल जे जुनं सैनिक स्कूल आहे त्या ठिकाणी सिलेक्शन झालं होतं. टू थर्टी फोर त्या आसपास त्याचे मार्क होते. त्याबरोबर पाचवीला त्यांनी परत ट्राय केलं, त्यामध्ये सैनिक स्कूल सातारा मिळालं. नवोदय विद्यालयावर त्याला त्यावेळेस सिलेक्शन आलेलं नव्हतं, पण आता त्यांनी यावर्षी त्याला नवोदय विद्यालयामध्ये पण सिलेक्शन आलेलं आहे. तर हा प्रवास आहे विद्यार्थ्याचा आणि अशा प्रकारे हा एक नवीन निर्णय नवोदय विद्यालयाचा आलेला आहे. आपल्याला या निर्णयाबद्दल काय वाटतं टाईप करू शकता. पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण अजून डिटेल सगळ्या गोष्टी सैनिक स्कूल नवोदय विद्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.